tula rashi एकवीस ते सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस साप्ताहिक राशिफल. पुढील आठवड्यात तुळ राशीच्या लोकांना नशिबाची साथ मिळणार आहे. उत्पन्न कसे असेल, कुटुंब आणि आर्थिक जीवन कसे असेल, आरोग्य तुम्हाला त्रास देईल की नाही हे सांगणार आहोत. तर जाणून घेऊया तुळ राशीचे एकवीस ते सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीसचे साप्ताहिक राशिफल कसे असणार आहे. तुळ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा वाईट नाही, पण खूप मंद आहे. सर्व काही खूप हळूहळू पुढे जाईल, पण तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही, कारण आठवडा जसजसा पुढे जाईल तसतसे परिस्थिती सुधारेल. तुमचे जे काही काम अडकले होते किंवा ज्यामध्ये तुम्हाला अडचणी येत होत्या ते आता हळूहळू पूर्ण होण्यास सुरुवात होईल. तुम्हाला वाटेल की आता सर्व काही व्यवस्थित चालले आहे आणि काम वेळेवर होत आहे. जर तुमचे कोणाशी भांडण किंवा वाद होत असेल तर तेही या आठवड्यात शांत होईल. तुमच्यात आणि इतरांमध्ये समेट होईल आणि वातावरण पुन्हा चांगले होईल. यामुळे तुम्हाला मानसिक शांती लाभेल. या आठवड्यात तुमचे उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे. तुम्हाला अचानक कुठून तरी आर्थिक लाभ मिळू शकतो किंवा तुमच्या कामात प्रगती होऊ शकते, ज्यामुळे तुमचे उत्पन्न वाढेल. ही तुमच्यासाठी एक चांगली बातमी आहे आणि त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. या आठवड्यात तुमच्यासाठी खूप फायदे होऊ शकतात. तुम्ही कदाचित अशा संधींच्या शोधात असाल जी तुम्हाला चांगला नफा देईल आणि ती संधी या आठवड्यात तुमच्याकडे येऊ शकते. तुम्हाला फक्त त्याकडे लक्ष देण्याची आणि योग्य निर्णय घेण्याची आवश्यकता आहे. नोकरी करणाऱ्यांना या आठवड्यात त्यांच्या कामात थोडेसे जास्त काम करावे लागू शकते. तुमच्यावर अतिरिक्त जबाबदाऱ्या सोपवल्या जाऊ शकतात किंवा एखादा प्रकल्प वेळेवर पूर्ण करण्याचा दबाव असू शकतो. या आठवड्यात तुमच्या वैवाहिक जीवनात शांती राहील. तुमच्या आणि तुमच्या जोडीदारामध्ये प्रेम आणि समजूतदारपणा निर्माण होईल. तुम्ही एकमेकांना आधार द्याल आणि घरात आनंदी वातावरण राहील. तुळ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा नातेसंबंधांमध्ये संतुलन, विवेक आणि सुसंवाद प्रस्थापित करण्याचा काळ आहे. या आठवड्यात तुम्हाला काही काळापासून ज्या मुद्द्यांबद्दल काळजी होती त्याबद्दल स्पष्टता मिळेल. ही अशी वेळ आहे जेव्हा तुम्हाला तुमच्या भावना आणि कृतींमध्ये संतुलन राखावे लागते. ग्रहांची स्थिती दर्शवते की तुमच्या कठोर परिश्रमाचे चांगले फळ मिळेल. या आठवड्यात तुमचे राजनैतिक कौशल्य आणि सभ्यता तुमच्या कामाच्या ठिकाणी महत्त्वाची सिद्ध होईल. तुम्हाला जुन्या प्रकल्पात यश मिळेल आणि तुमच्या कल्पनांचे कौतुक होईल. कला, माध्यम, डिझाईन, फॅशन किंवा सल्लागाराशी संबंधित लोकांसाठी हा आठवडा विशेषतः फायदेशीर ठरेल. व्यावसायिकांसाठी हा काळ नवीन भागीदारी किंवा करारांसाठी अनुकूल आहे, परंतु कागदपत्रे काळजीपूर्वक वाचायला विसरू नका. या आठवड्यात तुळ राशीच्या लोकांसाठी आर्थिक दृष्टिकोनातून अनेक शक्यता आहेत. तुम्हाला काही प्रलंबित निधी मिळू शकतो आणि गुंतवणुकीतून नफा मिळण्याची शक्यता देखील आहे. तथापि कोणत्याही प्रकारच्या शॉर्टकट किंवा लोभापासून दूर राहणे महत्त्वाचे आहे.
कौटुंबिक किंवा घरगुती खर्च वाढू शकतात, म्हणून बजेटचे नियोजन करणे महत्त्वाचे आहे. या आठवड्यात तुळ राशीच्या नात्यामध्ये गोडवा टिकून राहील. जर तुम्ही नातेसंबंधात असाल तर तुमच्या आणि तुमच्या जोडीदारातील नाते आणखी खोलवर जाईल. अविवाहितांना प्रेमप्रस्ताव मिळण्याची शक्यता आहे. विवाहितांना त्यांच्या जोडीदाराकडून पूर्ण सहकार्य मिळेल. कौटुंबिक वातावरण आनंददायी असेल, परंतु कोणताही जुना वाद शांततेने सोडवणे आवश्यक आहे. तुळ राशी एप्रिल महिन्याचा हा आठवडा तुमच्यासाठी भाग्यवान ठरू शकतो. एकवीस ते सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस या आठवड्यात ग्रह आणि नक्षत्रांच्या स्थितीबद्दल बोलायचे झाले तर या आठवड्यात सूर्य त्याच्या उच्च राशी मेष राशीत असेल. यासोबतच शुक्र, बुध, राहू आणि शनी मीन राशीत असतील. अशा परिस्थितीत चतुर्भागी योगासह लक्ष्मी नारायणासह मालव्य राजयोग तयार होत आहेत. यासोबतच केतू कन्या राशीत आणि गुरु वृषभ राशीत असेल. ज्योतिषांच्या मते या आठवड्यात तुळ राशीच्या लोकांचे भाग्य उजळू शकते. यासोबतच नोकरी आणि व्यवसायात अपार यश मिळू शकते. एप्रिलमध्ये या आठवड्यात निर्माण होणाऱ्या राजयोगांबद्दल बोलायचे झाले तर मकर राशीतील चंद्र वृषभ राशीतील गुरुसोबत गजकेशरी राजयोग तयार करेल. याशिवाय चतुर्ग्रही योगासह पंचग्रही लक्ष्मीनारायण मालव्य राजयोग, विषकलाक्षी राजयोगही तयार होत आहेत. या राजयोगांच्या प्रभावामुळे तुमचा व्यवसाय चांगला चालेल आणि सरकारी यंत्रणा आणि सरकारी नोकऱ्यांमधून लाभ मिळण्याचे संकेत आहेत. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला व्यवसायात यश मिळेल. शौर्य फळ देईल. मध्ये जमीन, इमारत आणि वाहन खरेदी होईल, पण वादाचे वातावरण असेल. शेवटी मुलांच्या आरोग्याकडे लक्ष द्या. वाचन आणि लेखनात वेळ घालवा. पिवळ्या वस्तूंचे दान करणे तुमच्यासाठी शुभ राहील. तुळ राशीसाठी या आठवड्यात तुमचा भाग्यशाली रंग जांभळा असेल, भाग्यशाली अंक पाच असेल आणि भाग्यशाली दिवस मंगळवार असणार आहे. आणि या आठवड्याचा शेवट म्हणजे तुम्ही ध्यान करावे आणि सकारात्मक विचार ठेवा. एकंदरीत तुळ राशीसाठी हा आठवडा उत्तम असणार आहे.